आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
मी स्वतः या शंखनादाने भ्रमात पडलो आहे. दुःखातून हे विजयनादाचे स्वर कसे काय गुंजतायत?
निस्संदेह ही वानर सेनेची खोडी आहे. हर्ष उल्हासाची उमेद आम्हाला चिडवत आहे. खोडसर बाणाने प्रहार करून शत्रू आपल्याला आव्हान करत आहे.
अक्षांचा राजा गरुडानं त्यांना नागपाशातून मुक्त केलंय.
गरुड, गरुड, तो गरुड जो विष्णूचं वाहन आहे, काय तोच गरुड आहे?
होय महाराज.
आज रावण कुमार पूर्ण शक्तीसह तीव्र गतीने हल्ला करण्यासाठी येत आहे.
आम्हीही झोपलेलो नाहीये विभीषणजी.
आम्हीही जोरदार वेगाने टक्कर देऊ. मला आज्ञा द्या प्रभू, मी पुढे जाऊन आपल्या सेनेच्या व्यूहरचनेचे निरीक्षण करतो.
दादा, तो कपटनीती करू लागलाय, अदृश्य होऊन प्रहार करतोय. दादा, मला आज्ञा द्या, संपूर्ण राक्षस जातीचा नाश करण्यासाठी मी ब्रह्मास्त्राचा प्रयोग करीन.
लक्ष्मणाला मृत्यूच्या कुशीत झोपून आलो आहे. आता रामाचं मस्तक कापून आपल्या पायाशी आणून ठेवीन, तेव्हा सुडाची ज्वाला विझेल.
इंद्रजीत, तुझा विजय असो.
प्रभू, वानर सेना आपल्या शिबिरात जयघोषाची परवानगी मागत आहे.
कोणत्या निमित्तानं अंजनेय? निरव शांत रात्रीच्या मध्यवेळी जयनाद का? आपण विजय प्राप्त केलाय का? राम रावणाच्या संग्रामाचा निर्णय झालाय का? युद्धाचा उद्देश पूर्ण झालाय?
नाही अवधेश, आमच्या जयघोषाचा उद्देश कोणत्याही प्रकारच्या अहंकाराचा नाहीये. आपल्यावर आलेल्या संकटाच्या बातमीने सीतामाता चिंतासागरात बुडून गेली असेल. त्यांच्या हृदयावर पसरलेल्या शोकाचे निवारण करण्यासाठी आपल्या जयनादाने त्यांना ह्या गोष्टीचा संकेत देऊ इच्छितो की आपण कुशलमंगल आहात.
होय दादा, आपल्या सेनेच्या हृदयात उसळणाऱ्या उल्हासाचा वहिनीपर्यंत पोहोचण्याचा हा एकच मार्ग आहे.
इंद्रजीत, तू तर सांगत होता सकाळचा सूर्य राम लक्ष्मणाच्या जीवनाचा सूर्यास्ताचा समाचार घेऊन येईल. काय मृत्यूच्या दुःखात जयनात गुंततो आहे?
पिताश्री, मी स्वतः या शंखनादाने भ्रमात पडलो आहे. दुःखातून हे विजयनादाचे स्वर कसे काय गुंजतायत?
निस्संदेह ही वानर सेनेची खोडी आहे. हर्ष उल्हासाची उमेद आम्हाला चिडवत आहे. खोडसर बाणाने प्रहार करून शत्रू आपल्याला आव्हान करत आहे. जे अनिष्ट अमंगल करून तू आला होतास त्यांना त्यांचं काही बिघडलं नाही.
पिताश्री, माझ्या नागपाशात राम लक्ष्मण दोघांना बांधून मृत्युमुख करून सोडून आलो आहे.
महाराजांचा विजय असो. गुप्तचर शुक महाराजांना भेटण्याची आज्ञा मागतायत.
येऊ दे.
लंकेश्वरांचा विजय असो.
काय बातमी आणली आहेस? शत्रू सेनेत कसला गोंधळ चालला आहे?
महाराज, हा गोंधळ नाही. वानर सेनेत हर्षतिरेकाचा उत्साह उसळून येतोय.
कोणत्या कारणाने?
लक्ष्मण आणि श्रीराम.
श्री म्हणू नकोस त्याला, फक्त राम म्हण, ज्याला आमच्या इंद्रजितानं जीवन मुक्त करून सोडून दिलं आहे.
होय महाराज, ते राम आणि लक्ष्मण नागपाशातून मुक्त झालेत.
असंभव!
युवराज, असं वाटतं त्यांच्या इथं असंभव शब्दाला काही स्थान नाही.
कसं काय संभव झालं? कोणी केला हा चमत्कार?
पक्ष्यांचा राजा गरुडानं त्यांना नागपाशातून मुक्त केलंय.
गरुड, गरुड, तो गरुड जो विष्णूचं वाहन आहे, काय तोच गरुड आहे?
होय महाराज, आणखी कोणाच्यात इतकी शक्ती असू शकते जो नागपाशाला छिन्न भिन्न करू शकेल?
कुणाच्या शक्तीचं वर्णन करतोय शुक? जेव्हा वैकुंठावर हल्ला करून आम्ही विष्णूच्या सुदर्शन चक्राला प्रभावहीन केलं होतं, तेव्हा हाच गरुड आमच्या चंद्रहास खड्गानं जखमी होऊन तोंड लपवून क्षीरसागरात जाऊन लपला होता. त्या दुष्टानं इतकं मोठं दुस्साहस केलंय. आता सर्वात प्रथम त्याला दंड देण्यासाठी आम्हाला स्वतःला जावं लागेल.
नाही पिताश्री, घरात घुसलेल्या शत्रूचा नायनाट केल्याशिवाय एका पक्षाच्या मागे धावणं म्हणजे योग्य नाही.
शत्रूच्या बल सामर्थ्याचा मी अंदाज घेतलाय. आज नागपाशातून वाचले तर काय, उद्या मी माझ्या सर्वात शक्तिशाली अभिमंत्रित अस्त्रांचा वापर करून युद्धाचा निर्णय करीन. अभिनंदनाचा हा हर्षनाद संध्याकाळ संपेपर्यंत करुण क्रंदनात बदलून जाईल.
आमची सर्व आशा आता केवळ तुझ्यावर केंद्रित आहे इंद्रजीत. लंकेच्या सागर तटावर दोन भावांच्या चिता जळत असतील, तिथे शरयूच्या किनाऱ्यावर दुसऱ्या दोन भावांना जलसमाधी देऊन अयोध्येला लंकेच्या ताब्यात करून तो अयोध्यापती म्हणव, हीच माझी अभिलाषा आहे पुत्रा.
होय, असंच होईल. रामावर विजय प्राप्त करून आपली अभिलाषा अवश्य पूर्ण करेल आपला हा इंद्रजीत.
विजयी हो.
युवराज इंद्रजितांचा युवराज इंद्रजितांचा युवराज इंद्रजितांचा युवराज इंद्रजितांचा
विजय असो, विजय असो, विजय असो,
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो,
युवराज इंद्रजितांचा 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 युवराज इंद्रजितांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
सावध राहा अयोध्यानाथ. आज रावण कुमार पूर्ण शक्तीसह तीव्र गतीने हल्ला करण्यासाठी येत आहे.
आम्हीही झोपलेलो नाहीये विभीषणजी.
आम्हीही जोरदार वेगाने टक्कर देऊ. मला आज्ञा द्या प्रभू. मी पुढे जाऊन आपल्या सेनेच्या व्यूहरचनेचे निरीक्षण करतो.
पुढं वा बजरंगबली.
जय श्रीराम.
<laughs> अरे माकडांनो, कुठे आहे तुमचा राम आणि त्याचा भाऊ लक्ष्मण? काय नागपाशाचं विष अजून उतरलं नाही जे तुम्हाला निरर्थक मरायला पाठवलं? आपल्या बळावर घमेंड करणारे अंगद हनुमान कुठं जाऊन लपलेत?
जय श्रीराम. हनुमानाची जेव्हा आठवण काढाल तेव्हा प्रगट होईल.
<laughs> आपल्या राम आणि लक्ष्मणाला सांगा समोर या, किंवा आपली अस्त्रशस्त्र आमच्या पायाशी टाका आणि अयोध्येला परत जावं.
तुम्हा निशाचरांना यमलोकात पाठवल्याशिवाय आम्ही लोक अयोध्येला परत कसे जाणार मेघनाद?
हा, आलास तू आपल्या मदतीसाठी आपल्या मोठ्या भावाला बरोबर नाही आणलंस.
मोठमोठ्याने नाद नको करूस मेघनाद.
मेघनाथच्या सिंहनादाचे परिणाम तू पाहून चुकलायस. काल वाचलास, परंतु आज साक्षात ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा तुला वाचवण्यास आले तर ते सुद्धा वाचू नाही शकणार. हे घे.
क्षणी प्रत्यक्ष क्षणी अदृश्य, कधी धरतीवर कधी आकाशी, कधी धरतीवर कधी आकाशी. हा मायाधारी मेघनाद अति सूक्ष्म होऊनी क्षणामध्ये, अति सूक्ष्म होऊनी क्षणामध्ये. सौमित्र नसे तिळ मात्र उणारण कौशल्यात युद्धाच्या, रण कौशल्यात युद्धाच्या. दोघे अजिंक्य दोघे ही वीर, दोघे दोघांशी लढती असे, दोघे दोघांशी लढती असे. या महासंग्रामा पाहुनी देवादिक हरकुन जाती, हे रणी भेटती वीर असे, तीरावर तीरच सुटती. हर हर महादेव, हर हर महादेव. कधी दूर होऊनी वार करी, कधी येई लक्ष्मण निकटासा, कधी येई लक्ष्मण निकटासा. श्रीराम शपथ घेई लक्ष्मण रणी त्या सुरांचा नाश करे, रणी त्या सुरांचा नाश करे. इंद्रजिताच्या रूपामध्ये रावणाची अंतिम आशा से, रावणाची अंतिम आशा से. दक्ष राहुनी लक्ष्मण लढतो रामाचा विश्वास से, रामाचा विश्वास से. आपुल्या पुल्या वीरांचे दोन्ही दल जय घोषच करती, तीरांशी लढती तीर अति, वीरांचे युद्ध न थांबे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
दादा, दादा, तो कपटनीती करू लागलाय, अदृश्य होऊन प्रहार करतोय. दादा, मला आज्ञा द्या, संपूर्ण राक्षस जातीचा नाश करण्यासाठी मी ब्रह्मास्त्राचा प्रयोग करीन.
नाही लक्ष्मण, ब्रह्मास्त्र अत्यंत विनाशकारी आहे. शास्त्र त्याच्या प्रयोगाची परवानगी प्रत्येक परिस्थितीत नाही देत. म्हणूनच आपल्याला उत्तेजित होऊन धर्मयुद्धाचा मार्ग सोडून चालणार नाही.
परंतु राक्षस लोक कोणतीही नीती नाही मानत. ते युद्धात छलकपटाची मदत घेऊन आपल्या सेनेचा संहार करतायत. त्यांच्या मायावी शस्त्रांपासून वाचण्याचा एकच रस्ता आहे, ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला जावा.
युद्धनीती सांगते, अयुद्धमानम प्रच्छन्नम प्रांजलिम शरणागतम पलायमानम मत्तम वा नहंतुम त्वमिहार्हसी. अर्थात जो समोर युद्ध करत नसेल, शरण आला असेल, युद्धातून पळून जात असेल किंवा वेडा झाला असेल, त्याच्यावर ब्रह्मास्त्रासारख्या महासंहारक अस्त्राचा उपयोग वर्ज्य आहे.
परंतु
नाही लक्ष्मण, नाही. अधर्मानं मिळवला गेलेला विजय कधीच कल्याणकारी नाही होऊ शकत.
जशी आज्ञा दादा.
लक्ष्मणास जिंकू न शके, विफल होती त्याचे बाण. इंद्रजीत शक्तींना करीतसे आव्हान. वीज चमके आकाशी अन बाणांच्या परी सुटे खंजी. नरवीराचा ऊर भेदण्या येतसे त्याचा मायावी खंजी. काही उपाय कोणाचा चालेना, काही उपाय कोणाचा चालेना, नचे येतसे कोणाच्या कह्यात. लक्ष्मणाच्या उरात घुसला तेव्हा त्याचा मायावी खंजी.
<laughs> राक्षस योद्ध्यांनो, उचला याला, घाला रथात, घेऊन चला पिताश्रींच्या समोर.
हा तर जमिनीला चिकटलाय महाराज.
दूर व्हा. इंद्रजीतच्या विजयाची भेट लंकेश्वरांना मी देईन.
धरती धराला हात लावलास धरतीमध्ये सामावला जाशील मेघनाद. हे स्वतः धरतीला आपल्या फण्यावर धारण करणारे आहेत. तुझ्यासारख्या पाप्याकडून नाही उचलले जाणार.
मेघनादना उचलू शके शेष नाग हातात, हनुमान उडे उचलुनी मूर्छित लक्ष्मणाचा भार.
उठा लक्ष्मण, वीरवर लक्ष्मण, उठा. जय श्रीराम.
पिताश्री, लक्ष्मणाला मृत्यूच्या कुशीत झोपून आलो आहे. आता रामाचं मस्तक कापून आपल्या पायाशी आणून ठेवीन, तेव्हा सुडाची ज्वाला विझेल.
इंद्रजीत, तुझा विजय असो. लक्ष्मणाचं मर्दन करणाऱ्या तुझा विजय असो. अयोध्येच्या होणाऱ्या अधीश्वर तुझा विजय असो.
धन्य आहे वीरवर इंद्रजीत, तू पराभवाच्या काठाशी पोहोचलेल्या लंकेच्या सेनेमध्ये एक नवीन आशेचा संचार केला आहेस. तू आपल्या हरलेल्या डावाला विजयात बदलले आहेस. लंका नेहमी तुझा गर्व करेल. आम्ही तुझे अभिनंदन करतो.
अभिनंदनाची अजून वेळ नाही आलीये. अभिनंदन तर तेव्हा करा जेव्हा या सर्व कारणांचा हा मेघनाद समूळ नायनाट करून टाकेल. रामाचे मस्तक आणून लंकेच्या मुख्य द्वारावर लावून आपल्या काका कुंभकर्णाच्या वधाच्या सुडाची आग शांत करेन. त्या दिवशी दिग्दिगंत लंकेचा जयनाद गुंजन करेल. पिताश्री, लंकेश्वरांचा संपूर्ण विजय होईल. धरती, आकाश, पाताळ लंकेच्या जय जयकाराने निनादून जातील. आज विजयात एकच कमी राहिली की लक्ष्मणाचं मृत शरीर आणून आपल्या चरणांशी टाकू नाही शकलो. उचलता उचलता तो मरकट हनुमान मध्येच येऊन हिसकावून घेऊन गेला.
घेऊन जाऊ दे वत्सा, मुडद्याला घरात आणून काय करणार? मुडदा अशुभ असतो. मुडद्याचे स्थान स्मशानातच असते.
ram पण पाहिल, लवकरच त्याचाही अशा प्रकारे शेवट होणार आहे. त्यालाही त्याच्या भावाच्या मृत शरीराला कवटाळून लढून घेऊ दे.
पिताश्री, अर्ध मेला तर तो आपल्या भावाची दुर्दशा पाहून झाला असेल. पूज्यवर आजोबा, मी तर रघुवंशाला निर्वंश करण्याचा पण केला आहे. ram समुद्रावर सेतू बांधून लंकेत आला होता. मी रामाच्या सेनेतील एका एका वीराला मारून त्यांची मृत शरीरे अयोध्यापर्यंत पसरवीन आणि त्यांना तोडवत विजय नादाने लंकेच्या जयाची पताका फडकवत अयोध्येत प्रवेश करीन.
द्वारपाल, आमच्या गुप्तचरांना निरोप द्या की लक्ष्मणाच्या स्थितीची क्षणाक्षणाची माहिती आम्हाला कळली पाहिजे. आणि नगरात घोषणा करा, लंकावासी आपल्या युवराजाच्या विजयाचा उत्सव करतील. जेव्हा लक्ष्मणाच्या मृत्यूची बातमी मिळेल तेव्हा शंखनाद करा, नगारे वाजवा, ज्यामुळे सीतेलाही ही शुभ बातमी कळेल. जा.